नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा केंद्रावरती गेल्यानंतर काय काळजी घ्यायची आहे आणि परीक्षा केंद्रावाल्यांचे जे काही नियम किंवा अटी असतात त्याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या नीट बघून घ्या, कारण असं एका छोट्याशा चुकीमुळे तुम्हाला परीक्षेसाठी ते अपात्र ठरू शकतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या नीट बघून घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपद्वारे एस एम एस केले होते की सर, आम्ही जो एक्झाम सेंटरसाठी जिल्हा निवडला होता तर त्या जिल्ह्यामध्ये एक्झाम सेंटर न येता भलत्याच जिल्ह्यामध्ये आणि खूप लांबच्या जिल्ह्यामध्ये एक्झाम सेंटर दिलेलं आहे. अशाने विद्यार्थ्यांचं बरंच नुकसान होणार आहे आणि जे विद्यार्थी एक्झाम सेंटरसाठी जाणार आहेत त्यांची पण खूप धावपळ होणार आहे. या संदर्भात मी विचारणा केली असता I B P एसच्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल केला असता मला जे अपेक्षित उत्तर हवं होतं ते काही मला मिळालं नाही. पण ज्या विद्यार्थ्यांचे अजूनपर्यंत हॉल तिकीट आलेले नाही अशा विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जो I B P एसचा हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही वारंवार कॉल करून विचारणा करा, जेणेकरून त्यांना समजेल की आपण कुठे ना कुठेतरी विद्यार्थ्यांसोबत चुकीच्या पद्धतीने वागत आहोत. जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचे अजूनपर्यंत हॉल तिकीट यायचे बाकी आहे त्यांच्या तरी हॉल तिकीटवरती एक्झाम सेंटर हे त्यांनी जो एक्झाम सेंटरसाठी जिल्हा निवडला होता तर त्या जिल्ह्यामध्ये त्यांना देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही I B P एसच्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून विचारणा करा. मित्रांनो, नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, नंबर घेऊन त्यांना तुम्ही विचारणा करा. सर्वप्रथम तर मित्रांनो, तुम्हाला एक्झाम सेंटरवरती अर्धा तास आधी पोहोचायचं आहे, कारण असं तुम्हाला जर एक मिनटं जर उशीर झाला तरी ते गेटच्या मध्ये घेत नाही मित्रांनो, गेटच्या जवळ पण थांबू देत नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढं तुम्ही एक्झाम सेंटरवरती लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला तिथं आराम करण्यासाठी पण वेळ भेटेल आणि तिथलं जे काही नियोजन आहे ते पण तुम्हाला समजेल. एक्झाम सेंटरच्या आत गेल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे की आपली परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तुम्हाला जो कोणता पी सी भेटेल त्या ठिकाणी तुम्हाला जो प्रवेश करण्यासाठी आपणास दिलेला युजर I D आणि पासवर्ड, पासवर्ड हा तुम्हाला माहीतच आहे की पासवर्ड हा आपला जन्मतारीख राहणार आहे. जो कोणता तुम्हाला पी सी भेटेल त्यावरती तुमची प्रोफाईल व्यवस्थितरित्या नीट बघून घ्या. तुमचा फोटो असेल, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा नाव असेल ते व्यवस्थितरित्या बघून घ्या की आपलंच आहे का, नाहीतर एखाद्या दुसऱ्या उमेदवाराचं असेल आणि पेपर जर आपण सोडवला तर त्यामध्ये नुकसान हे तुमचंच होणार आहे आणि फायदा जो ज्या विद्यार्थ्याचे प्रोफाईल असेल त्याचा होणार आहे. त्यामुळे प्रोफाईल व्यवस्थितरित्या नीट बघून घ्या. जर त्यामध्ये काही तुम्हाला जर तफावत वाटले तर तुम्ही पर्यवेक्षकाच्या निदर्शनास आणून द्या, तुम्हाला पी सी दुसरा बदलून भेटेल. त्यानंतरचा मित्रांनो दुसरा मुद्दा आहे, आपल्यासोबत नवीनतम फोटो चिटकवलेले प्रमाणपत्र आणि सद्यस्थितीत वैध मूळ स्वरूपातील ओळखपत्र आणावे. मित्रांनो, तुम्हाला जे हॉल तिकीट भेटले आहे त्याच्यावरती जो फोटो आहे त्याच पद्धतीने तुम्ही एक मिळता जुळता फोटो घेऊन जा आणि एक ओळखपत्र I D proof document आपल्याला सांगितलं आहे जे Aadhaar card, PAN card, voter I D किंवा चालू वर्षातील तुमचं कॉलेजचे आयडेंटिटी कार्ड ते पण चालेल मित्रांनो. यापैकी तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊन जा आणि त्याचे एक मित्रांनो झेरॉक्स सोबत घेऊन जा. झेरॉक्स पण मागतात तिथं. शक्यतो तुम्ही आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन या तिन्हीपैकी एक कोणतं तरी घेऊन जा. आणि ड्रायव्हिंग लायसन एवढी काळजी घ्या की मित्रांनो की लर्निंग लायसन तिथं घेतले जात नाही. लर्निंग लायसन जर तुम्ही नेले तर ते डॉक्युमेंट्स अवैध ठरवले जाते. त्यामुळे ड्रायव्हिंग लायसन येते वेळी तुम्ही पक्का ड्रायव्हिंग लायसन घेऊन जा. मित्रांनो, ऑनलाईन नोंदणीवेळी जे उमेदवार व ओळखपत्रावरील नमूद असलेल्या नावाशी तंतोतंत जुळावयास हवे. विवाहानंतर ज्या महिला उमेदवारांचे पहिले, मधले व अंतिम नावात बदल बदल झालेला असतो मित्रांनो, ज्या महिला आहेत त्यांचं लग्न वगैरे झालेलं असतं तर त्यांचं सासरचं नाव लागलेलं असतं मित्रांनो, नवऱ्याचं नाव लागलेलं असतं. अशा महिलांसाठी मुख्यतः जास्त करून अडचण येते. तर त्या महिलांसाठी त्यांनी विवाह प्रमाणपत्र किंवा शपथपत्र उपस्थित करणे आवश्यक आहे. तुम्ही विवाह प्रमाणपत्र आता ऑनलाईन पद्धतीने आपल्या ग्रामपंचायतीमध्ये भेटून जातं, एक दोन दिवसात भेटून जातं. ज्या विद्यार्थ्यांनी काढले नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी ज्या म्हणजे ज्यांचं लग्न झालं असेल त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथं परीक्षेसाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यामुळे विवाह प्रमाणपत्र किंवा शपथ उपस्थित शपथपत्र उपस्थित करणे अत्यंत आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक तीन आहे, परीक्षेच्या स्वरूपाबद्दल माहिती सूचना देणारी पुस्तिका विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदरची पुस्तिका संकेतस्थळावरून डाउनलोड करून त्याचे अध्ययन करा. आता तुमची परीक्षेचे स्वरूप वगैरे काय असेल त्याच्या संदर्भात हे आहे. मुद्दा क्रमांक चार बघा, पर्यवेक्षकाच्या उपस्थित उमेदवाराने प्रवेशपत्रावर विहित ठिकाणी डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा स्पष्टपणे उमटवा व स्वाक्षरी करावे. तुमचं जे मित्रांनो हॉल तिकीट आहे या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा द्यायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सही करायची आहे आणि या ठिकाणी पर्यवेक्षक पर्यवेक्षकाची सही असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी डाव्या हाताचा ठसा मारायचा आहे तो पर्यवेक्षकाच्या समोरच मारायचा आहे आणि सही पण आधीच करून ठेवायची नाही मित्रांनो. पर्यवेक्षक येतील त्यानंतर तुम्हाला सांगतील, त्यानंतर सही वगैरे करा तुम्ही. मुद्दा क्रमांक पाच आहे, बायोमेट्रिक डाटा अंगठ्याचा ठसा परीक्षेच्या ठिकाणी घेतला जाईल. या संदर्भात खालील दिलेले मुद्दे लक्षात ठेवा मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. पहिला बघा, क जर बोटांवर कसलाही थर असेल, शाई, मेहंदी, रंग इत्यादी, तर धुवून टाका आणि परीक्षेच्या दिवसाआधी तो थर संपूर्णपणे गेला आहे याची खात्री करून घ्या. कारण असे तुम्हाला तिथं थंबवरती तुमचे जे प्रोफाईल वगैरे किंवा जे काही रजिस्ट्रेशन असेल ते तुमचे थंबवरती होणार आहे. त्यामुळे जे कोणा विद्यार्थ्यांचं थंब वगैरे बसले नाही तर त्या ठिकाणी पण तुम्हाला ते अपात्र ठरू शकतात मित्रांनो. अपात्र तर या कारणावरून नाही ठरू शकत, तिथं आपल्याला एक अर्ज देतात लिखित स्वरूपात, त्याच्यावरती सही किंवा म्हणजे आधी तर होतं I B P S घ्यायचं तो लिखित स्वरूपातील, पण आता जर त्यांनी नियम चेंज केले असेल तर सांगता येत नाही. पण तुम्ही शक्यतो हे जे काही शाई, रंग इत्यादी किंवा हाताला जखमा वगैरे झाल्या असेल तर त्याची पण काळजी व्यवस्थितरित्या घ्या तुम्ही. दुसरा बघा मुद्दा, जर बोटांना मळ किंवा धूळ लागले असेल तर बोटांचे ठसे घेण्याआधी धुवून घ्या आणि हाताचे बोटे सुकलेले आहेत याची खात्री करून घ्या. त्यानंतरचा बघा, दोन्ही हातांचे बोटे सुकलेले आहेत याची खात्री करा आणि जर बोटे ओलसर असतील तर प्रत्येक बोट पुसून घ्या. तिसरा बघा, ठसा घेतल्या जाणाऱ्या अंगठ्यावर जर जखमा, बघा तुम्हाला मी सांगितलं होतं जखमा वगैरे असेल तर तर तुमचं तिथं थंब व्यवस्थितरित्या बसत नाही, तर त्वरित परीक्षा केंद्रावर संबंधित अधिकाऱ्यांना कळवा. म्हणजे तुम्हाला सांगितलं की तुम्हाला लिखित स्वरूपात तरी वगैरे तुम्हाला तिथं लेखी देऊन त्याच्यावर सही घेऊन तुम्हाला परीक्षेसाठी बसवून देतील. मुद्दा सहा बघा मित्रांनो, फिक्सिंगमध्ये वेळ वाचवण्यासाठी मेटल डिटेक्टरचा वापर केला जाईल. उमेदवारांना खालील ड्रेस कोड पालन करण्याचा सल्ला दिला जात आहे. महत्त्वाचा आहे मुद्दा मित्रांनो सहा नंबरचा पण बघा, हलके कपडे जे कोणतेही साधन किंवा संपर्काचे उपकरणे लपवण्यासाठी वापरले जाऊ शकत नाहीत. मित्रांनो साधा ड्रेस जा, त्याला मेटलचे वगैरे काही धातूचे वगैरे असतील तर तसे घालून घालून जाऊ नका, विनाकारण तिथंच आपल्याला टाईमपास किंवा आपला वेळ वाया जाणार नाही ह्या हिशोबाने तुम्ही तिथं जा. अर्धे बाही असलेले कापड पण त्यावर कोणताही बोट, मोठी बटणे, बॅजेस, ब्रुचेस इत्यादी नसावेत, ज्यांचा वापर संपर्क साधन, ब्लूटूथ, कॅमेरा इत्यादी लपवण्यासाठी केला जाऊ शकतो. त्यानंतर बघा, स्लीपर, सँडल वापरावे आणि बूट मोजे टाळावे. मित्रांनो तुम्ही एक्झाम सेंटरवरती गेल्यानंतर तुम्हाला बूटमध्ये घेऊन मध्ये घेऊन नाही देत, तुम्हाला जे शूज काय असतात ते आपल्या एक्झाम सेंटरच्या बाहेरच काढून ठेवावे लागतात. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही चप्पल किंवा सँडलवरतीच जा. त्यानंतर बघा तिसरा, धातूचे बटन, चेन इत्यादी नसलेले हलके कपडे वापरावेत. पारंपरिक पारंपरिक धार्मिक पोशाख घालून येणाऱ्या उमेदवारांनी आणि दिव्यांग उमेदवारांनी परीक्षेसाठी रिपोर्टिंगच्या वेळेपूर्वी अगोदरच केंद्रावर उपस्थित राहावे. मुद्दा क्रमांक सात बघा मित्रांनो, परीक्षेच्या ठिकाणी छायाचित्रण आयरिस कॅप्चर केले जाईल. कॅप्चर केलेला फोटो उमेदवाराने अर्जात अपलोड केलेल्या फोटोशी जोडला जाईल. तुम्ही अपलोड केलेल्या फोटोपेक्षा आपल्या दिसण्याच्या स्वरूपात कोणताही बदल करू नये. मित्रांनो तुम्ही जो एक्झाम फॉर्म भरतेवेळी जो फोटो अपलोड केला होता त्याच पद्धतीने तुमचं राहण्याचं राहणीमान असू द्या, म्हणजे तुमचा जो काही हेअरस्टाईल असेल किंवा जो काही ड्रेस कोड असेल फोटोवरती त्याच पद्धतीने थोडासा फोटोशी मिळता जुळता ठेवा, जेणेकरून तुला तुम्हाला परीक्षेसाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
आयरिस डेटा सत्यता तपा पडताळणीचे अंतिम निर्णय जुळतो अथवा जुळत नाही सत्यापन करणाऱ्या अधिकाऱ्याचा असेल व उमेदवारांना बंधनकारक असेल. कोणत्याही प्रसंगी आयरिस स्कॅनिंग पडताळणी प्रक्रियेत सहभागी होण्यास नकार दिल्यास उमेदवार उमेदवारी रद्द होऊ शकते. मग इथे सरळ सरळ त्यांनी सांगितलं आहे. त्या संदर्भात कृपया खालील गोष्टी लक्षात घ्या. बघा, सर्व उमेदवारांसाठी डाव्या डोळ्याचे आयरिस कॅप्चर केले जाईल, दृष्टाबाधित उमेदवार वगळता. त्यानंतर ब बघा, उमेदवारांना आयरिस कॅप्चर करताना कॉन्टॅक्ट लेन्स आणि चष्मा काढावा. उमेदवारांनी कॉन्टॅक्ट लेन्स घालणे टाळावे आणि चष्मा वापरण्यास प्राधान्य द्यावे. आयरिस स्कॅनिंगमध्ये कोणताही स्पर्श गुंतलेला नाही. स्कॅनर आणि डोळा यामध्ये अर्धा फूट अंतर राखले जाईल. मुद्दा क्रमांक आठ बघा मित्रांनो, उमेदवाराने सोबत बॉल पेन आणावायचे आहे. उमेदवार आपल्यासोबत स्टॅम्प, इंक पॅड, निळे काळे आणू शकतात. तुम्हाला जर वाटले तर तुम्ही ते निळे काळे स्टॅम्प घेऊ सा घेऊन जाऊ शकता मित्रांनो. कच्चे काम करण्यासाठी कागद पुरवला जाईल तुम्हाला तिथे मित्रांनो. एक्झाम सेंटरवरती कच्चा कागद दिला जाईल तुम्हाला गणित वगैरे जे काही सोडवण्यासाठी, रफ करण्यासाठी. परीक्षा संपल्यानंतर कच्चे काम केलेले कागद हा प्रवेशपत्रासह प्रवेशकाकडे जमा करण्यात अत्यंत आवश्यक आहे. तुमचं हॉल तिकीटून मित्रांनो जमा केलं जाईल. मुद्दा नऊ बघा, तुम्हाला वर नमूद केलेल्या ऑनलाईन परीक्षेत बसण्यासाठी तुमचे वय, शैक्षणिक अर्हता, अनुभवची सत्यता न तपासता अनुमती देण्यात आली आहे. परीक्षेला बसण्यापूर्वी विभागाची सर्व पात्रता व निकष पूर्ण करतो हे पडताळून बघण्याची जबाबदारी सर्वस्व उमेदवाराची राहील. जर तुमची निवड झाली आणि तुम्ही आवश्यक कागदपत्रे देऊ शकला नाही तर तुमची निवड रद्द होईल. बघा मित्रांनो, तुमचं तुम्हाला चांगले मार्क झालेले आहेत, तुम्ही एक्झाममध्ये पास पण झालेला आहात, पण तुमचे जर कागदपत्रामध्ये जर त्यांना कमी वाटली तर तुमची उमेदवारी ही रद्द होऊ शकते. दहा बघा, बरोबर आणि चुकीच्या उत्तरामधील सारखेपणाचे आकृतिबंध उघडकीस आणण्यासाठी तुमच्या प्रतिसादांचे उत्तरांचे अन्य उमेदवारांच्या प्रतिसादांबरोबर विश्लेषण केले जाईल. या संदर्भात वापरलेल्या विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये जर असे नमूद निघाले की प्रतिसादांचे उत्तरांचे आदानप्रदान झालेले आहे आणि मिळालेले गुण हे अर्थात स्वीकारण्यायोग्य नाही तर तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल. मित्रांनो, शेजारी शेजारी तुम्ही चुळबुळ वगैरे काय केले किंवा त्यांना समजले की तुम्ही प्रश्नांचे देवाणघेवाण करत आहात तर तुम्हाला तिथं नंतर त्यांना आढळले तर तुम तुम्हाला परीक्षेमधून बाद करतील ते. मुद्दा क्रमांक अकरा बघा, या प प्रवेशपत्रावर छापलेल्या वेळेच्या पंधरा मिनिट अगोदर उमेदवारास परीक्षास्थानी यावयाचे हवे. उशिरा येणाऱ्या उमेदवारांना ऑनलाईन ऑनलाईन परीक्षेस बसू दिले नाही. तुम्हाला मी सांगितलं मी होतं मित्रांनो, उशीर झाला तर तुम्हाला ते गेटच्या मध्ये पण घेत नाही. मुद्दा बारा बघा, पुस्तके, वह्या, पारंपरिक परिगणक यंत्र, पेजर, मोबाईल फोन इत्यादी प्रकारची साधने इत्यादी परीक्षा केंद्राच्या परिसरात तसेच परीक्षा कक्षात आणण्यास, स्वतः जवळ बाळगण्यास, त्याचा वापर करण्यास अथवा त्याच्या वापरासाठी इतरांची मदत घेण्यास सक्त मनाई आहे. कृपया उमेदवारांनी स्वतःजवळ कोणतेही मौल्यवान वस्तू जसं की पैसे, लॅपटॉप, डेबिट कार्ड बाळगू नये.
अथवा परीक्षा केंद्रावर आणू नये. सदर नमूद केलेले अनधिकृत साधन साहित्य परीक्षेच्या वेळी संबंधित परीक्षा केंद्राच्या प्रवेशद्वारावरच ठेवावे लागेल. बघा, तुम्ही जर एवढं साहित्य घेऊन गेले, मोबाईल म्हणा किंवा पैसे, तसं पण बॅग वगैरे तुमची असते, ती बॅग पण तुम्हाला गे परीक्षा केंद्राच्या बाहेरच ठेवायला सांगतात. मुद्दा तेरा बघा, परीक्षा दिनांक सत्र परीक्षा स्थानी यामधील कोणत्याही बदलाच्या विनंतीस दखल घेतली जाणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जी एक्झाम सेंटरसाठी जी तारीख दिलेली आहे एक्झामसाठी त्याच दिवशी तुमचा पेपर होणार आहे. तुम्हाला कोण तारीख ही बदलून भेटणार नाही. मुद्दा क्रमांक चौदा बघा, सदर प्रवेश पत्र म्हणजे विभागाद्वारे नोकरीची हमी नव्हे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. मुद्दा क्रमांक पंधरा बघा, उमेदवाराच्या निवड संदर्भात उमेदवाराकडून किंवा उमेदवाराच्या वतीने होणारा कोणताही प्रचार किंवा राजकीय दबाव अशामुळे उमेदवारास अपात्र समजले जाईल. सोळा बघा, कृपया नोंद घ्यावी की कोणताही उमेदवार एका पदाच्या परीक्षेसाठी एकाच वेळी उपस्थित राहू शकतो. ते एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास उमेदवारांना प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या दिवशी व वेळी एकाच परीक्षेस उपस्थित राहण्याचा सल्ला दिला जातो. मित्रांनो, बरेच विद्यार्थी हे एका पदासाठी दोन तीन असे फॉर्म भरतात, तर त्या विद्यार्थ्यांसाठी त्या विद्यार्थ्यांचा एकाच दिवशी पेपर होणार आहे. म्हणजे तुमचं तीन जिल्ह्यामध्ये म्हणजे तीन ठिकाणी जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला तिन्हीपैकी एकाच ठिकाणी एक्झाम सेंटरला जायचं आहे. मुद्दा क्रमांक सतरा बघा, परीक्षेच्या व्यवस्थेबद्दल ऐनवेळी काही व्यत्यय येण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येणार नाही. अशा प्रसंगी असा व्यत्यय सुधारण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल, ज्यामध्ये उमेदवारांना एका जागेवरून दुसऱ्या जागेस हलवणे किंवा परीक्षेस विलंब होणे गृहीत आहे. पुन्हा परीक्षा घेणे याबाबतचा निर्णय हा परीक्षा के परीक्षा घेणाऱ्या संस्थेचा मंडळाचा अंतिम राहील. उमेदवार पुन्हा परीक्षेसाठी कोणताही दावा करणार नाही. या विलंबित झालेल्या प्रक्रियेस उमेदवार एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवण्यास तयार नसेल किंवा प्र परीक्षा प्रक्रियेत भाग घेण्यास तयार नसेल अशा उमेदवारांना प्रक्रियेमधून संपूर्णपणे वगळण्यात येईल. मित्रांनो, परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, त्यामुळे इलेक्ट्रिक जे काही साधन आहे त्याच्यामध्ये काही ना काही बिघाड होत असतो. असं कोणासोबत तर होऊ नये, कोणत्याच पी सी किंवा कोणत्याच विद्यार्थ्यासोबत, पण जरी झाला तरी तुम्हाला ते दुसरा पी सी बदलून देतील आणि जेवढे तुम्ही प्रश्न सोडवले होते ते प्रश्न तुम्हाला दुसऱ्या पी सीमध्ये जेवढे तुम्ही सोडवले होते ते पण तुम्हाला त्याच्यामध्ये सोडवलेले दिसतील आणि जो काही वेळ असेल तो पण दुसऱ्या पी सीमध्ये जेवढा वेळ तुमचा बाकी होता तेवढा वेळ पण त्या दुसऱ्या पी सीमध्ये बाकी राहणार आहे. म्हणजे जरी आपल्याला दुसरा पी सी सोडून दिला तरी आपल्याला पहिल्यापासून परीक्षा किंवा एक्झाम सोडवण्याची काही गरज राहणार नाही. जिथपर्यंत आपण सोडवले होते तिथूनच परीक्षा ही चालू होणार आहे. त्यामुळे या संदर्भात तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घ्या की परीक्षा ही पहिल्यापासून आपल्याला सोडवायची गरज नसते. मुद्दा क्रमांक अठरा बघा, परीक्षा सामग्री तथा त्याबद्दलची कोणत्याही अन्य माहिती संपूर्ण किंवा भागामध्ये उघड करणे, प्रकाशित करणे, पुन्हा निर्माण करणे, ट्रान्समिट करणे, जमा करणे किंवा प्रसार आणि जमा करणारे किंवा परीक्षा केंद्रामध्ये दिला जाणारा कागद घेऊन जाणार किंवा परीक्षेच्या सामग्रीचा बेकायदेशीर बाळगण्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नऊ बघा, अपंग व्यक्तींना त्यांच्या बसण्याच्या व्यवस्थेविषयी मदत हवी असल्यास परीक्षेच्या तीस मिनिट आधी चाचणी केंद्र प्रश प्रशासकांशी संपर्क साधावा. जे विद्यार्थी हँडिकॅप आहेत त्या विद्यार्थ्यांनी अर्धा तास आधी पोहोचा आणि चाचणी केंद्र प्रशासकाशी संपर्क साधून तुमची जी काही बसण्याची व्यवस्था आहे कुठे आहे ती माहिती करून घ्या मित्रांनो. मुद्दा क्रमांक वीस बघा, आपणास सदर परीक्षेत स्वखर्चाने यावे आणि कोणत्याही कोणत्याही प्रकारचा प्रवास खर्च भत्ता दिला जाणार नाही. एकवीस बघा, उमेदवारांना सल्ला दिला जातो की त्यांनी The Public Examination Prevention of Uniform Means Act दोन हजार चोवीस नोंद घ्यावे. हा मित्रांनो एक कायदा आहे जो काही परीक्षेमध्ये गैरप्रकार होतो त्याच्या संदर्भात दोन हजार चोवीसमध्ये कायदा आला होता आणि तोच हा कायदा आहे मित्रांनो. मित्रांनो, परीक्षेसंदर्भात जर तुमच्या काही शंका असतील किंवा एक्झाम सेंटर किंवा हॉल तिकीट संदर्भात ज्या काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारू शकता. मला होईल तेवढं तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे काही भरती संदर्भात वेळोवेळी अपडेट असेल ती तुम्हाला मिळत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.